हेही अशक्य वाटतं, हेही अशक्य वाटतं आणि अशक्यच आहे. आपल्या बुद्धीच्या, आपण ज्याप्रमाणे बुद्धी चालवतो त्याप्रमाणे आपण जर बुद्धी चालवली तर 5 भाकरी आणि 2 मासे 15,000 लोकांना पूर्ण अशक्य आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, मग काय घडतं? येशू पुढे चर्चा करत नाही. येशूने म्हटलं का, हा मग कसं करायचं, नाही का, एवढे लोक आहेत, मग काय करायला पाहिजे आपण? काही चर्चा नाही, नो डिस्कशन, चर्चा नाही आहे. तो म्हणतो लोकांना बसवा. हालेलुया. आता ते शिष्य एकमेकाकडे बघत असतील, काय लोक आणि काय भाकरी, आणि आपण बसवायचं, करायचं काय? लोक आपल्यावर तुटून पडणार. लोक म्हणतील तुमच्याकडे नव्हतं तर आम्हाला कशाला बसवलं? बाबा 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 बाबा. शिष्य एकमेकाला म्हणतात, पण त्या शिष्यांनी लोकांना बसवलं. तिकडे पुष्कळ गवत होतं, लोक बसले. आणि मग येशूने काय केलं? त्या भाकरी घेतल्या, 2 मासे घेतले, आशीर्वाद दिला आणि सांगितलं वाटा. हालेलुया. त्यांनी वाटायला आरंभ केला, वाटायला सुरुवात केली आणि त्या भाकरी संपत नाही, ते मासे संपत नाही. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, त्या भाकरी 15,000 लोकांना पुरून उरल्या. ते माशाचे तुकडे 15,000 लोक, ते मासे 15,000 लोकांना पुरून उरले. आणि मग येशू म्हणाला की काही फुकट जाऊ नये म्हणून तुकडे गोळा करा. त्यांनी तुकडे गोळा केले. बायबल म्हणतं भाकरीचे तुकडे 12 टोपल्या भरले. Hallelujah, hallelujah, hallelujah.